नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आजची रेसिपी आहे ना खूप छान आहे बरं का. म्हणजे इन्स्टंट डोसा केला आहे, इडली केली आहे, इन्स्टंट आपले आप्पेसुद्धा केलेत. पण तुम्हाला माहिती आहे का, ही इन्स्टंट खीर केली आहे तांदळाची. चला तर मग तुम्हाला माहिती आहे का इन्स्टंट तांदळाची खीर कशी बनवली जाते? अगदी पंधरा मिनटं लागतात बरं का. आजी शिट्टी द्यायची गरज नाही कुकरमध्ये किंवा जास्त किचकिच नाही. मिक्सरला खारदिशीनं बारीक करायचं आणि तयार झाली की हो आपली ही तांदळाची खीर. अगदी लागते सुद्धा आपली बासुंदी असते ना तशी सेम छान टेस्टला झालती बरं का. आमच्या घरच्यांनी तर मला कमेंट दिली आहे, सोना भारीच की ग. तर आता चालू करूया आपण ही तांदळाची खीर तयार कशी करायची, बनवायची कशी इन्स्टंट अशी पंधराच्या मिनटाच्या तयार होते बरं का. तर काय करायचं, मिक्सरचं जार घ्यायचं, त्यामध्ये घालायचं दोन चमचे तांदूळ, इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा, चिकट असतो तो. तीन विलायची घालायच्या, पाच सात आहे ते बदाम घालायचे, ह्यामध्ये घालायचे पाच सात काजू आणि ह्यामध्ये नंतर घालायचं दोन चमचे मिल्क पावडर आणि घटसर येण्यासाठी कस्टर्ड पावडर घालायचं अर्धा चमचा. तर एवढंच साहित्य घालायचं आणि खीर होते तयार लगेच झटपट. मी आपल्या कुकरला शिट्टी द्यायची गरज नाही, तीन चार पाच दूध घालून वगैरे दुधाचा वापर करायचा. अर्धा लिटर दुधामध्ये मस्त अशी घट्टमुट्ट खीर तयार झालते. घट्ट होण्यासाठी आपण ह्यामध्ये घातले आहे कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडरचा फ्लेवरसुद्धा चांगला येतो आणि खीरसुद्धा घटसर होते. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघताय ना, पल्स मोडवर थोडंसं थोडंसं असं फिरवून घ्यायचं, म्हणजे पीठसुद्धा करायचं नाही, थोडं जाडं भरडं ठेवायचं आणि लगेचच आपण ठेवायचा टोप शेगडीवर आणि त्यामध्ये घालायचा अर्धा लिटर दूध. तर दूध आहे ते तुम खीर आहे ते तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकता. तर आमच्या घरामध्ये तीन लोकांसाठी इथं अर्धा लिटर केली, ती थोडंसं इकडे तिकडे द्यावं लागते एखादी दुसरी वाटी शेजारपाजऱ्यांना, म्हणून इथं अर्धा लिटर केली आहे. आणि पहिल्यांदा काय करायचं, दूध आहे ते छान असं उकळी मारून घ्यायचं आणि उकळी मारली की त्यामध्ये आता आपण हे आ केलेलं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं. तर तुम्हाला माहिती आहे का, इन्स्टंट असे भरपूर पदार्थ आहेत, त्यामधला हा माझा फेवरेट झाला आहे बरं का. मला वाटलं नाही की इन्स्टंट घाव तांदळाची खीरसुद्धा होऊ शकते, कारण की ह्यामध्ये दहा मिनटंसुद्धा लागत नाही तांदूळ शिजण्यासाठी. पंधरा मिनटं उकळत्या दुधामध्ये हे टाकलं की सगळं मिश्रण छान असं उकळी मारून घ्यायचं, सारखं फिरवत राहायचं, म्हणजे तांदूळ किंवा कुठलं साहित्य दूध वगैरे खाली करपत नाही आणि खीरसुद्धा छान होते. जसं आपण फिरवल हलवल तसं ह्याला घटसरपणा येत आहे बघा. आणि नंतर ह्यामध्ये घालायचं आपल्या आवडीनुसार साखर घालायची आहे बघा. तांदूळसुद्धा शिजत आला आहे, शिजत आलं की दूधसुद्धा घटसर होतं, कस्टर्ड पावडरीमुळं सुद्धा घट्ट येतं बरं का. मिल्क पावडर घातली आहे, काजू बदाम घातला आहे आणि विलायचीसुद्धा त्यामध्ये घातली आहे. थोडंसं एक चमचा तूप घालायचं, मिक्स करून द्यायचं आणि नंतर आता घालूया आपल्या आवडीनुसार साखर. कमी जास्त, तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त साखर घालू शकता, कमी आवडत असेल तर थोडंसं घालू शकता. तर एकदम मस्त टेस्टी बासुंदीला सुद्धा मागं सारल ही तांदळाची खीर तयार झाली बरं का. तर आज सोमवार आहे, आज आपला शेवटचा सोमवार आहे. बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी खीर अशी केलीच जाते. तुम्ही सुद्धा गडबडीत असाल तर ही खीर नक्कीच ट्राय करा आणि खूप छान टेस्टला लागते बरं का. तर तांदूळसुद्धा शिजला आहे. तांदूळ शिजला की लगेचच गॅस बंद करून द्यायचा. तुम्ही थंड करूनसुद्धा ही खीर खाऊ शकता किंवा गरमागरमसुद्धा खीर खाऊ शकता. तर ही रेसिपी बघायला तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला वि विसरू नका. बघा खीर झाली आहे. आता खीर मी गॅस बंद केला आहे आणि वाटीमध्ये घालताना तुम्ही बघू शकता एकदम त्याची कन्सिस्टन्सी घट्टसर झाली आहे आणि टेस्टला छान झाले. वाटलीसुद्धा नाही, शिजवून घ्यायची गरज वाटली नाही. इन्स्टंट अशी खीर तयार झाली. वरनं टाकला आहे मेवा, तो गेला आहे आत. <laughs> आणि नक्कीच खावा, मस्त राहा. धन्यवाद.